Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे sathekhat म्हणजे काय. तर हे जे sathekhat असते ते केव्हा करतात, कोण करू शकते आणि कुठल्या परिस्थितीत ते करता येते, त्यासाठी कोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि केव्हा ते करू नये याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण sathekhat बद्दल संपूर्ण माहिती. sathekhat म्हणजे ॲग्रीमेंट फॉर सेल हा एखादी मिळकत भविष्यात खरेदी करण्यासाठीचा करार असतो. आता संबंधित मिळकत खरेदीदाराला कोणत्या अटी आणि शर्तीवर हस्तांतरित होईल ते नमूद केलेले असते, याला म्हणतात sathekhat. आता मिळकतीचे विक्री व्यवहार आणि हस्तांतरण मीन्स ट्रान्सफर या प्रक्रियांचे नि-, नियंत्रण मालमत्ता हस्तांतरण कायदा अठराशे ब्याऐंशी म्हणजेच the transfer of property act अठराशे ब्याऐंशी या कायद्यानुसार होते. तर sathekhat हा स्थावर मिळकतीच्या विक्रीचा असा करार आहे ज्या अन्वये दोन पक्षांमध्ये मान्य झालेल्या अटीनुसार शर्तीनुसार एखाद्या मिळकतीचा विक्री व्यवहार होतो. आता कलम चौपन्न म्हणजे सेक्शन फिफ्टी फोर हे कलम पुढे असे म्हणते की निव्वळ असा करार झाला म्हणजे संबंधित मिळकतीवर खरेदीदाराचा कसलाही हक्क, बोजा किंवा हितसंबंध निर्माण होत नाही. आता sathekhat हा एखादी मिळकत भविष्यात हस्तांतरित करण्याचे वचन देणारा करार असतो आणि असे हस्तांतरण होण्यासाठी काही अटी किंवा शर्तीची पूर्तता व्हावी लागते. म्हणजे या करारामुळे प्रस्तावित खरेदीदाराला संबंधित मिळकतीविषयी कसलाही हक्क प्राप्त होत नाही. साठेखतामुळे एखादी मिळकत काही विशिष्ट अटींची पूर्तता केल्यास खरेदी करण्याचा हक्क खरेदीदाराला प्राप्त होतो. त्याचप्रमाणे मिळकत विकणाऱ्याला विशिष्ट अटींची पूर्तता केल्यास संबंधित व्यवहाराची किंमत प्राप्त करण्याचा हक्क मिळतो. आता विकणाऱ्या व्यक्तीने मिळकतीचा ताबा अटींच्या पूर्ततेनंतरही न दिल्यास खरेदीदाराला specific relief act nineteen sixty three या कायद्यानुसार विक्री व्यवहार पूर-, पूर्ण करण्याचा आदेश मागण्याचा अधिकार मिळतो. आता अशाच तऱ्हेने विकणाऱ्या व्यक्तीलाही करारातील अटी व शर्ती पूर्ण करण्याचा आदेश देण्याची मागणी specific relief act nineteen sixty three नुसार करता येते. आता साठेखतामध्ये विसार पावती आणि समजू समजुतीचा करारनामा अथवा जमीन अथवा त्यावरील सर्व हक्कांचे हस्तांतरण मीन्स ट्रान्सफर यांचा समावेश असतो.
sathekhat का केले जाते? बऱ्याच वेळेस मिळकतीचे किंवा जमिनीचे स्वरूप अशा पद्धतीचे असते की लगेच जमिनीचे किंवा त्या प्रॉपर्टीचे मालकी हस्तांतर करणे शक्य नसते. आता त्यावेळी अशा व्यवहाराला कायदेशीर स्वरूप देण्यासाठी sathekhat केले जाते. उदाहरणार्थ, भोगवटादार दोनच्या जमिनी जोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी मिळत नाही तोपर्यंत ती विकता येत नाही. आता त्याचप्रमाणे भाडेपट्टा, गहाणदान किंवा कुठल्याही प्रकारचे हस्तांतरण म्हणजे कोणत्याही प्रकारचे ट्रान्सफर हे करता येत नाही. त्याचप्रमाणे जमिनीवर सरकारी आरक्षण असणे, जमिनीचे प्रत्यक्ष मोजमाप चतुसीमा माहीत नसणे अथवा जमिनीवर इतर कुणाचा ताबा किंवा अतिक्रमण असणे अशा प्रकारच्या व अजून काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे जमिनीचे लगेच हस्तांतरण होणे शक्य नसते आणि म्हणूनच जमिनीच्या हस्तांतरण संबंधित या कायदेशीर अडचणी दूर झाल्या की रीतसर खरेदी खत करता येते. आता बऱ्याचदा काही व्यवहार हे मोठे असतात. अशा वेळेस घेणाऱ्याकडे पूर्ण व्यवहाराचे पैसे उपलब्ध नसतात. अशा वेळेस टोकन म्हणून व्यवहाराचे काही पैसे दिले जातात व उर्वरित रक्कम जर टप्प्याटप्प्याने द्यायची असे घेणार व देणार या दोघांमध्ये ठरले असेल तर अशा व्यवहारासाठी घेणारा व देणारा या दोघांनाही कायदेशीर संरक्षण देण्यासाठी लगेचच खरेदी खत न करता sathekhat केले जाते. बऱ्याचदा मालमत्ता घेणारा कर्ज काढून मालमत्ता घेत असतो. मग कोणत्याही बँकेकडून अथवा संस्थेकडून कर्ज काढण्यासाठी कर्ज घेणाऱ्या व्यक्तीच्या नावे मालमत्तेचे पेपर म्हणजे प्रॉपर्टीचे पेपर किंवा करार करणे गरजेचे असते. अशा वेळेस sathekhat केले जाते व जेव्हा खरेदीदारास कर्ज मिळते तेव्हा उर्वरित रक्कम देऊन खरेदी खत खरेदी खत हे केले जाते. आता साठे खतात नमूद करावयाचे महत्त्वाचे मुद्दे कोणते ते पाहूया. लिहून घेणार व देणार दोघांचे पूर्ण नाव, पत्ता मीन्स ॲड्रेस व मोबाईल नंबर, तसेच प्रॉपर्टीचे निर्देशन, प्रॉपर्टीचे जुने रेकॉर्ड, टायटल सर्च इत्यादी. तसेच कोणत्या कारणासाठी प्रॉपर्टी विकणार आहे, प्रॉपर्टीवर काही लोन, बोजा किंवा काही कायदेशीर कारवाई चालू असेल तर त्याचा मजकूर त्यामध्ये मेन्शन करणे आवश्यक आहे. तसेच खरेदीदार कशा आणि किती वेळात ठरलेली रक्कम परत करणार याचा तपशील. तसेच जमीन किंवा मिळकत sathekhat करताना प्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे sathekhat करार लिहून देणाऱ्या व्यक्तीकडे ही जमीन कशी आली आहे, कारण कुठलीही मिळकत.
मिळकत उतार्यावर दप्तरी त्या व्यक्तीच्या नावाने म्हणजेच सातबारा व प्रॉपर्टी कार्डाच्या उतार्यावर कशी आली आहे, म्हणजेच तो त्या जागेचा अथवा जमिनीचा पूर्ण कायदेशीर मालक झाला व त्यास ती जमीन हस्तांतर करण्याचे हक्क किंवा अधिकार प्राप्त झाले असे होत नाही. त्यासाठी sathekhat करण्यापूर्वी अथवा जागेचा कुठलाही व्यवहार करताना जागा विकत घेणाऱ्या व्यक्तीने त्या जागेबाबत पूर्ण माहिती अथवा त्या जागेचा वकिलांकडून सर्च रिपोर्ट करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सदर जमीन घेण्यापूर्वी दैनिक पेपरमध्ये सदर जमीन विकत घेत असल्याबाबतची किमान पंधरा दिवसांची जाहीर नोटीस करून त्या जमिनीबाबत किंवा मिळकतीबाबत कुणीही त्यामध्ये संबंधित असतील अथवा त्यांचा काही हक्क हितसंबंधित वारसाने, कराराने किंवा पोटगीने कोर्ट ऑर्डरप्रमाणे अथवा अन्य तत्समरित्या असेल तर त्याची हरकत मागणे मागवणे आवश्यक आहे. आता या गोष्टीबाबत साठेखतात उल्लेख करून मग त्यामध्ये पुढील शर्ती व अटी घालणे गरजेचे आहे, जसे जमिनीच्या किमतीबाबत. नेक्स्ट नंबर आहे जमिनीचे मालकी हस्तांतरणाबाबत, जमीन विक्रीसाठी लागणारी परवानगी, तसेच साठेखताच्या कराराची पूर्तता न झाल्यास त्याबाबतची नुकसानीची मागणी. तसेच नेक्स्ट कंडिशन आहे साठेखताप्रमाणे लिहून घेणाऱ्याने कराराची पूर्तता न केल्यास त्याबाबतचा उल्लेख, जमिनीच्या मिळकतीच्या ताब्याबाबतचा उल्लेख, तसेच जमिनीबाबत किंवा मिळकतीबाबत जर कोर्टात काही वाद असेल तर त्याचा स्पष्ट उल्लेख असणे आवश्यक आहे. तसेच sathekhat संबंधातील आणखी काही विशेष बाबी तर त्या पाहूया आपण. तर sathekhat किंवा करारनाम्यास पूर्ण मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क लागते. आता मग असे मुद्रांक व नोंदणी शुल्क खरेदी खतास लागत नाही. अंतिमतः मालमत्तेचे हस्तांतरण होण्यासाठी sathekhat किंवा करारनाम्याचे खरेदी खतात रूपांतर करणे गरजेचे असते. आता खरेदी ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी या कायद्यानुसार एखादे sathekhat मिळकतीचा ताबा दिलेला असो अथवा नसो हे हस्तांतरण करणारा दस्तऐवज नसतो. आता ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या कलम चौपन्न मध्ये असे स्पष्ट म्हटले आहे की स्थावर मिळकतीची विक्री फक्त नोंदणी केलेल्या दस्तऐवजाच्या आधार आधारावरच होते. त्यासाठी फक्त ॲग्रीमेंट टू सेल केल्यामुळे मिळकतीच्या मालकीच्या काही मालकीत काही बदल होत नाही किंवा अशा मिळकतीच्या बाबतीत करा कसलाही हक्क अथवा बोजा निर्माण होत नाही.